नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण सर्वजण ज्या दिवसाची वाट पाहत आहोत तो दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. आणि हा प्रकट दिन 31 मार्च सोमवारी आलेला आहे. आता बहुतेक जणांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करण्याची खूप इच्छा असते. मग 21 दिवसांचं असू द्या, 11 दिवसांचं असू द्या किंवा 7 दिवसांचं असू द्या. आता तुम्हाला जर का 7 दिवसांचं सुद्धा हे पारायण करायचं असेल आणि जर का वेळेअभावी तुम्हाला ते करणं शक्य नसेल, तुम्हाला कामामुळे जॉबमुळे वेळ मिळत नसेल, तर तुम्ही एक दिवसाचं देखील पारायण करू शकतात. आता एक दिवसाचं पारायण आपण कसं करायचं, एक दिवसीय पारायण आपण केव्हा करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, कारण त्यांना संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरही मिळणार आहे. जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना ह्या सेवा कशा करायच्या आहे माहिती आहेच, परंतु तरी देखील आपण या विषयावर हा व्हिडिओ बनवत आहोत, कारण स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन हा अत्यंत दिव्य असा दिवस आहे. हा दिवस आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत नाही, वर्षातून एकदाच हा दिवस मिळतो. त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी ज्यांना पारायण इतर दिवशी किंवा इतर वेळेस करणं शक्य नाही त्यांनी एक दिवसीय पारायण तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी नक्की करू शकतात. पहा, जर का तुमच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील, अडचणी असतील त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तर नक्कीच तुम्ही एक दिवसाचं पारायण करून तुमच्या ह्या इच्छा पूर्ण करू शकतात. आता हा व्हिडिओ आपण जो बनवत आहोत हा व्हिडिओ आता बऱ्याच जणांना एक दिवसाचं पारायण कसं करायचं माहिती नाही, केव्हा करायचं माहिती नाही, नियम काय पाळायची माहिती नाही, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही जर का नवीन स्वामी सेवेकरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्याला एक दिवसाचं हे पारायण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण एक दिवसीय पारायण करत असतो त्यावेळेस आपण गुरुवार बघून हे पारायण करत असतो. आता ह्या वर्षी स्वामींचा प्रकट दिन हा सोमवारी आलेला आहे, या दिवशी गुरुवार नाही, तरी देखील आपण सोमवारी एक दिवसीय पारायण हे नक्की करू शकतो. पारायण करण्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, उंबरठा पुसून घ्या, थोडंसं पाण्यामध्ये हळद टाका, गोमतीर टाका, त्याने उंबरठा पुसून घ्या.
घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ झाडून घ्या, धुवून घ्या, हळदीच्या पाण्याचं सडा घाला. त्यानंतर या दिवशी न विसरता आवर्जून आपण सर्वांनी, तुम्ही पारायण करत असाल तरी देखील आणि पारायण करत नसाल तरी देखील आपण सर्वांनी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर एका वाटीमध्ये तुम्ही 1 चमच्याभर हळद घ्या, थोडंसं गोमतीर टाका, गुलाब पाणी टाका, अष्टगंध असेल तर अष्टगंध टाका, कापराची एक वडी कुस्करून टाका आणि याचं मिश्रण तयार करा. तुमच्याकडे गुलाब पाणी नसेल, गोमतीर पाणी नसेल तर साधं पाणी घ्या, स्वच्छ पाणी घ्या आणि याचा लेप आपल्याला उंबरठ्यावर लावायचा आहे. हा लेप वाळल्यानंतर आपल्याला छान दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढायची आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला आपल्या उंबरठ्याचं हळदी कुंकू अक्षदा, फूल असेल तर फूल, अगरबत्तीने ओवाळून, धूप ओवाळून आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या दिवशी तुम्ही एक दिवसासाठी का होईना पारायण करत आहात, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण आपल्याला पहिले छान सुंदर सुशोभित पॉझिटिव्ह सकारात्मक बनवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पारायण करायचं आहे. आपण आपल्या इच्छेसाठी पारायण करत असाल तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी करणं अनिवार्य आहे. ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते, नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि ज्यावेळेस नकारात्मक ऊर्जा घरातनं बाहेर जाते त्यावेळेस सकारात्मक ऊर्जा घरात संचार करते. आणि अशामध्ये जर का आपण कुठलंही पारायण, कुठलीही सेवा केली तर त्याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी स्वामी तत्व हे 100 पटीने कार्यरत असतं, हे 100 पटीने सकारात्मक असतं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या कुठल्याही इच्छेसाठी एक दिवसाचं आवर्जून पारायण आपण करू शकतो. तर यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. घर झाड झूड पुसपास स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर घरात सर्वत्र गोमतीर पाणी शिंपडून घ्यायचं आहे. गोमतीर नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी तुम्ही हाताने, फुलाने, आंब्याच्या पानाने घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी एक दिवसाचं जरी पारायण करायचं असेल तर छान अशी तुम्ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. पाट घ्या, चौरंग घ्या, त्यावर तुम्हाला लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करा किंवा तुम्ही पुरुष सूक्त म्हणत तुम्ही पाण्याने अभिषेक घालायचा आहे. हे तीर्थ तुम्ही घरातल्या सर्वांना प्यायला देऊ शकतात किंवा प्यायच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. चौरंगावर पाटावर तुम्हाला मूर्ती थोड्याशा अक्षता ठेवून ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, गुलाब पाण्याने पुसून घ्या आणि फोटो तुम्हाला त्या पाटावर चौरंगावर ठेवायचा आहे. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, फुल अर्पण करा आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला संपूर्ण पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवाही करायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला जर का गणपती बाप्पांची स्थापना करायची असेल तर तुम्ही 2 विड्याची पानं घ्या, आंब्याची पानं घ्या, त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, सुपारी असेल तर तुम्ही सुपारीला पाण्याने अभिषेक घालून घ्या, मग त्यांना तुम्ही स्थापन करा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला घंटी असेल तर घंटी ठेवायची आहे. तुमच्या डाव्या हाताला शंख असेल तर यानंतर तुम्हाला जर का तुम्हाला घंटी ठेवायची असेल तर तुमच्या डाव्या हाताला तुम्हाला घंटी ठेवायची आहे आणि तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. बघा, तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला लोटाभर पाणी ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे छोटा लोटा असेल, हे बघा बघा या पद्धतीचा लोटा असतो, हा लोटा तुम्हाला घ्यायचा आहे. या लोट्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे हा लोटा नसेल तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत हा लोटा घेऊन येऊ शकतात किंवा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही ही छान सुंदर अशी आपल्या स्वामींसाठी ही वस्तू तुम्ही घेऊन येऊ शकतात. जर का हा लोटा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जे पण छोटंसं फुलपात्र असेल, जे पण छोटासा ग्लास असेल तो तुम्ही भरून ठेवायचा आहे आणि तो तुम्हाला झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे. खडीसाखर ठेवा, तात्पुरतं दूध साखर ठेवा, ड्रायफ्रूट्स ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही फळांचा नैवेद्य ठेवू शकतात. या दिवशी आपल्याला आवर्जून एक नारळ ठेवायचा आहे, श्रीफळ आवर्जून ठेवायचं आहे. कारण आपण एक दिवसासाठी पारायण करत आहोत आणि इच्छापूर्तीसाठी पारायण करत आहोत, त्यामुळे आपल्याला आपली इच्छा बोलून हा नारळ आपल्याला स्वामींच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींना तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर हिना अत्तर तुम्हाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, हिना अत्तर लावण्यासाठी तुम्ही एक कापूस घ्या किंवा एक फूल घ्या, त्याने तुम्हाला हिना अत्तर लावायचं आहे. स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. हळदी कुंकू कधीही स्वामींना लावायचं नाहीये. त्याचप्रमाणे स्वामींना आवडणारी फुलं, पिवळी फुलं, झेंडूची फुलं, सोनचाफ्याची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. हार घालणं शक्य असेल तर तुम्हाला हार घालायचा आहे. त्यानंतर छान अशी तुम्ही बाजूने रांगोळी काढू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता. तुम्ही दोन बाजूला दोन समया देखील लावू शकतात, लाइटिंग लावू शकतात. छान सुंदर अशी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. बघा, यामुळे आपलं घरातील वातावरण, आपल्या आजूबाजूचं वातावरण हे प्रसन्न देखील होतं आणि सकारात्मक देखील होतं. त्यानंतर धूप लावायचा आहे. तुम्ही जर का अगरबत्ती लावत असाल तर अगरबत्ती लावा, धूप लावत असाल तर तुम्हाला धूप लावायचा आहे. आता ही सर्व पूजेची मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला पारायण करण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला लागणार आहे. हा ग्रंथ जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, तुमच्या केंद्रातनं देखील तुम्ही मागवू शकतात. बघा, 1 ते 21 अध्याय या ग्रंथामध्ये आहे. अगदी छोटे छोटे अध्याय आहे. आपण हे वाचण्यासाठी आपल्याला फक्त 1.5 तास लागू शकतो. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना कमीत कमी 2 तास लागू शकतात. जे जुने स्वामी सेवेकरी आहे त्यांना फक्त 1 तास लागतो. पूजेची मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडेसे अक्षता घ्या, हळदी कुंकू फूल टाका. तुम्ही हे पारायण एका दिवसासाठी करत आहात, तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, त्यानंतर गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र हा शब्द बोलायचा. तुम्ही कुठली सेवा करत आहात, तुम्ही किती दिवसासाठी करत आहात, कोणत्या इच्छेसाठी करत आहात ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या खाली ताटात तामणात सोडून द्यायचं आहे. हे पाणी तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडामध्ये टाकू शकतात. बघा, बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात पाणी कुठे टाकायचं, संकल्प कसा सोडायचा, संकल्प कुठे सोडायचा, त्यासाठी व्हिडिओमध्ये डिटेल्स माहिती मी देत आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. संकल्प हा आपल्याला सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला सोडायचा असतो. संकल्प हा घरी सोडायचा आहे. संकल्प सोडून झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे, तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ग्रंथातील स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील आपल्याला 1 ते 21 अध्याय एका बैठकीतच वाचन करायचे आहे. आपण जर का एका दिवसासाठी सेवा करत असाल, एकच पारायण करत असाल तर आपल्याला हे पारायण करताना एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही, तुम्हाला मध्येच उठायचं नाही. जर का वॉशरूमला इमर्जन्सी असेल तर तुम्ही उठू शकतात. पुन्हा हातपाय धुवून सुचिरभूत होऊन आपल्याला वाचनाला बसायचं आहे. आता सेवेचे नियम काय बघा, मधीच उठायचं नाही. सेवा करताना वाचन करताना एका सुरात वाचन करायचं, अगदी हळू आवाजात वाचू नका किंवा मोठ्याने वाचू नका. मोबाईल तुम्हाला साईडला ठेवायचा आहे किंवा घरातल्यांना तुम्ही सांगून ठेवा मी सेवा करत आहे, मोबाईल आला तर तुम्ही उचला, तुमच्याकडे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जे तुम्ही वाचन करणार आहात ते अगदी श्रद्धेने मनापासनं, आपलं ध्यान आपलं लक्ष फक्त स्वामींकडे असलं पाहिजे. आपण जे पारायण करत आहोत, जे वाचन करत आहोत त्याच्याकडे फक्त आपलं लक्ष असलं पाहिजे, तरच आपण जी काही सेवा करतो ती सेवा आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत असते. तुम्ही ही सेवा एका दिवसासाठी जरी केली तरी तुम्हाला या सेवेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. आणि जे कोणी ही सेवा रोज करतं, 21 दिवस करतं, 11 दिवस करतं, त्यांना देखील याचं फळ हे भेटत असतं. आता हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ वाचताना आपल्याला हा मांडीवर घ्यायचा नाही, हा ग्रंथ आपल्याला हातात घ्यायचा नाही, ग्रंथ आपल्याला खाली पाटावर ठेवायचा आहे. आपण वाचन करत असताना आपल्याला ओळीवर आपल्याला बोट फिरवायचं नाही, या पद्धतीने बोट फिरवत आपल्याला वाचन करायचं नाही. तुम्हाला फक्त डोळ्यांनी असं सरळ बघत वाचन करायचं आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर, वाचन करून झाल्यानंतर आपल्याला बघा स्वामींना अगोदर मुजरा करून घ्या आणि नंतर सेवेला बसा. वाचन करून झाल्यानंतर आणि सुरुवातीला बघा, एक म्हणजे आपण जेव्हा वाचनाला सुरुवात करणार आहोत तेव्हा आपल्याला या ग्रंथाची देखील पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध लावून फूल अर्पण करून अक्षता ठेवून धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला स्वामींना पुन्हा आरती करायची असते. बघा, तुम्ही मग गणपती बाप्पांची आरती करा, स्वामींची आरती करा, दत्तगुरूंची आरती करा. या व्यतिरिक्त तुम्हाला जितक्या आरत्या करायच्या असतील तुम्ही त्या आरत्या करून घ्यायच्या आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आहे आणि आपण ज्या इच्छेसाठी ही सेवा करत आहोत ती इच्छा पुन्हा आपल्याला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कुठलीही सेवा किंवा वाचन करायचं नाहीये. त्यानंतर म्हणजे ही सेवा ज्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी आपल्याला अजिबात मांसाहार करायचा नाही. घरात देखील मांसाहार आपल्याला बनवायचा नाहीये. आता योगायोगाने या दिवशी सोमवार असल्यामुळे सोमवारी आपण कोणीच मांसाहार हा करत नाही. त्यानंतर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे असं काही नाही, कारण तुम्ही ही सेवा संतान प्राप्तीसाठी जर करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये. त्यानंतर या दिवशी तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊ शकतात. प्रकट दिन असल्यामुळे तुम्ही स्वामींच्या काही सेवा करू शकतात. 11 वेळा तारक मंत्र म्हणणं, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं, अशा बऱ्याच सेवा तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन तुम्हाला संध्याकाळी करायचं असतं. आपण घरात जो स्वयंपाक बनवणार आहोत तुम्ही त्याचाच नैवेद्य दाखवून तुम्हाला संध्याकाळी पुन्हा एकदा आरती करून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. मग तुम्ही उद्यापन करताना पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवू शकतात किंवा वरण भात भाजी चपाती एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकतात. स्वामी समर्थ प्रकट दिन असल्यामुळे या दिवशी आपल्याला स्वामींच्या आवडीचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे, तो म्हणजे बेसनाचे लाडू. तुम्ही 2 का होईना बेसनाचे लाडू घरी बनवायचे आहे आणि तुम्हाला ते स्वामींसमोर ठेवायचे आहेत. प्रसाद ठेवताना यामध्ये आवर्जून तुम्हाला तुळशी पत्र टाकायचं आहे. बघा, तुम्ही नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही प्रसाद ठेवा, छोट्या वाटीत जो नैवेद्य ठेवतो त्यात देखील तुम्हाला तुळशी पत्र तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. मग जेवढे पदार्थ बनवले असतील त्यावर एक एक पान तुम्हाला ठेवायचं आहे. तुळशी पत्र ठेवल्याशिवाय स्वामी महाराज आपला कुठलाही प्रकारचा नैवेद्य ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशीचं पान तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला आरती करायची आहे. मग तुम्ही आरती गणपती बाप्पांची करा, स्वामींची करा, दत्तगुरूंची करा, देवीची करा. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जितक्या आरती करायच्या असतील तुम्ही त्या करू शकता. त्यानंतर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाणार असाल तर तुम्ही घरात जो प्रसाद बनवलेला असेल तुम्ही तो त्या ठिकाणी वाटण्यासाठी घेऊन जाऊ शकतात. तेथील तुम्ही स्वामी भक्तांना तुम्ही तो प्रसाद वाटू शकतात. या दिवशी शक्य होईल तेवढं तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला जर का 2 मुलांना जेवायला बोलवायचं असेल, 2, 5, 9, तर तुम्ही बोलावू शकता. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला बोलवू शकता, तुम्ही एक जोडपं जेवायला घालू शकतात. म्हणजे उद्यापन तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करायचं आहे.
तर या पद्धतीने आपल्याला एका दिवसाचं पारायण करायचं आहे आणि त्याचं उद्यापन देखील करायचं आहे. आता ह्या पूजेची मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी आपल्याला उचलायची असते. आपण स्वामींसमोर जो नैवेद्य ठेवलेला आहे तो आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायचा आहे. त्यानंतर तो तुम्ही नैवेद्य झाकून ठेवा आणि जेवण करताना तुम्ही तो घरातल्यांनी प्रसाद म्हणून नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला एका दिवसाचं पारायण करायचं आहे. हे पारायण तुम्हाला जर का गुरुवारी करायचं असेल तर याच पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.